पंढरपूरच्या वारीले आता पंढरपूर जवळच आलं. पंढरपूर जवळ की नाही एक बाभुलगाव हाय. बाभुलगावमध्ये आज आमचा रातचं मुक्काम आहे. आम्ही उद्या 8 वाजताच विठ्ठलाले भेटू. आणि मी तुम्हाला हे सांगितल्याबद्दल याच्यावर की नाही मी तुम्हाला एक छोटीशी कथा सांगतो. ते कोणत्या ऋषीची?
जरत्कारू.
जरत्कारू ऋषीची कथा आहे. एक जरत्कारू ऋषी होते. त्याचे आई बाबा म्हणत की, "अरे लग्न कर रे, अरे लग्न कर रे." तो म्हणे की, "नाही, मला लग्न करायचंच नाही." मग तो जरत्कारू ऋषी झोपून गेले आणि मग त्याच्या स्वप्नात पित्र आले. पित्र आले लगेच आणि पित्राईनं म्हटलं की, "अरे लग्न कर रे, कारण की आमचा त्यानं उद्धार होईल, आम्ही स्वर्गात जाऊ, आम्ही नरकात जाऊ शकतो. अरे लग्न करले." मग ते ऋषी म्हणत की, "अरे मग तुले पोरं होतीन, ते बी परमार्थ करतीन अन माया आमचा उद्धार होऊन आम्ही स्वर्गात चालले जाऊ." मग तो म्हणे की, "तुम्ही नरकात जा की फिरकात जा, मले काही लग्न करणं नाही." मग पित्र म्हणत की, "अरे कर रे, आमचा उद्धार होईल रे." मग जरत्कारू ऋषी म्हणत की, "हा, मी करतो लग्न, पण माझ्या चार अटी पूर्ण झाल्या पाहिजे." पित्र म्हणत की, "हा, होतात, पहिले आम्हाला सांग तू त्या अटी." पहिली अट, मी पोरगी पाहायला जाणार नाही, त्याच माणसानं या, माई हे पोरगी आहे, हे तू घे. आणि दुसरी अट की माया नाव जरत्कारू आहे, तर तिचंही बी नाव जरत्कारूच पाहिजे. आणि मला आणि तिला ते मूलबाळ होती, त्याचा सांभाळ मी करणार नाही, तेच करीन. आणि मग आणि चौथी अट, उसाक उसाक जरी माया तिथं अपमान झाला उसाकच, तर मी निघून जाईन. ह्या सगळ्या अटी आमच्या दादा परमेश्वर दादाच्या आहेत. म्हणून मी ना परमेश्वर दादा लग्न नव्हते करत, तर मी ना याच्यावर हे कथा सांगितली. मग चार अटी आहेत. आणि असंच ब्रह्मदेव आहेत की नाही, ब्रह्मदेव, मग ब्रह्मदेवानी वासुकी नागाला हे सगळं सांगितलं.
मग सांगू काय, तुझी बहीण आहे की नाही, तू या ऋषींना दे, कारण की पुढे की नाही सर्प यज्ञ करीन. अर्जुनाचा पोरगा अभिमन्यू, अभिमन्यूचा पोरगा, अर्जुनाचा पोरगा अभिमन्यू, अभिमन्यूचा पोरगा परीक्षिती, परीक्षितीचा पोरगा परीक्षिती, परीक्षितीचा पोरगा का जन्मेजय, आणि तो जन्मेजय.
तो यज्ञ करीन.
तो जन्मेजय आहे की नाही, त्या जन्मेजयाच्या बाबाले की नाही साप डसतीन. मग जन्मेजयाले राग येईन आणि जन्मेजय सर्पयज्ञ करीन आणि त्याच्यात सगळे सर्प उडत उडत येऊन त्या यज्ञात पडतील. म्हणून तुझी बहीण आहे की नाही, तू जरत्कारू ऋषींना दे आणि तो तुझ्या भाचा आहे की नाही, तो भाचा त्या यज्ञाला रोखीन. त्या तुझ्या भाच्याचं नाव आस्तिक मुनी राहील. मग तू ऋषींना तुझी बहीण दे. मग त्यांनी तसं केलं, त्या ऋषींकडे गेले आणि म्हटलं की ऋषी, हे माझी बहीण आहे, हे तुम्हाला घ्या. मग जरत्कारू ऋषी न म्हटलं की माझ्या चार अटी आहेत, त्या तुला स्वीकार करा लागतील तरच मी तुझ्या बहिणी संग लग्न करेन. मग म्हणत की स्वीकार आहे. मग यांनी खरं तर तीनच सांगायला पाहिजेत, पण चार, कारण पहिली अट आहे यांची की मला पोरगी आणून लागेल, यांनी तर आणूनच दिली ना. दुसरी अट, माझं नाव जरत्कारू आहे तर तिचं पण नाव जरत्कारूच लागेल. वासुकी नाग म्हणत की हा, माझ्या बहिणीचं नाव पण जरत्कारूच आहे. तिसरी अट की ते मला आणि तिला मुलबाळ होतील, त्यांचा सांभाळ मी करणार नाही. मग वासुकी नाग म्हणत की माझ्या भाच्याचा सांभाळ मी करीन. आणि चौथी अट, उसाक जरी माझा अपमान झाला तर मी निघून जाईन यज्ञ करायला, तपश्चर्यात लीन होऊन जाईन. मग वासुकी नाग म्हणत की चालते. मग लग्न करायला तर चला.
मग जरत्कारू ऋषी म्हणत की तयारी तरी केली काय लग्नाची? वासुकी नाग म्हणत की हाव केली, पहिले तुम्ही लग्नाला चालला. नवरदेव बनून मंडपात गेले, लग्न झालं. आणि मग ते जरत्कारू ऋषी आहेत की नाही, लग्न झालं आणि घरी आले. आणि मग जरत्कारू ऋषी आहेत की नाही, जरत्कारू ऋषी दररोज सकाळ संध्याकाळ, सकाळ संध्याकाळ दुपार संध्या करत जात. सकाळ दुपारची संध्या झाली, संध्याकाळी की नाही जरत्कारू यायचं नाव जरत्कारू, जरत्कारूंच्याच डोक्यावर जरत्कारूंनीच डोकं ठेवलं.
डोक्यावर डोकं ठेवलं?
डोक्यावर डोकं नाही, मांडीवर डोकं ठेवलं. जरा थांबले तसेच अन झोप येऊन गेली. अन संध्या करायचा टाइम झाला. मग जरत्कारूंनाच वाटलं की आता काय करा, याईले उठवलं तर याईचा अपमान होईल, मले सोडून हे चालले जातील. पण याईले उठवलं नाही तर यांचा व्रत सुटून जाईल. मग काय करा, मले फक्त सोडून जातील, डायरेक्ट याचा व्रत तुटून जाईल ना. म्हणून मग जरत्कारूंनी हिंमत केली आणि उठवलं, "ओ उठा, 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 संध्या करायचा टाइम झाला, अहो उठा." मग जरत्कारू ऋषी उठले आणि म्हणाले की माझ्या पूजेत तर इतकं मोठं पुण्य आहे की मी ना संध्या करायच्या पहिले सूर्य कधी जाऊच शकत नाही आणि तुनं तर माझा अपमान केला, म्हणून मी उद्याच चाललो जातो तप करायले. मग त्यानं तसंच केलं, उद्याच चालले गेले तप करायले. मग हे तप करायला गेले आणि यांना तर मुलगा झाला आणि त्यांचं नाव त्याच्या मामाने ठेवलं आस्तिक मुनी. आस्तिक मुनी. मग त्याच्या बाबाला साप डसला, जन्मेजयाच्या बाबाला साप डसला आणि त्याला राग आला आणि त्यानं खरंच सर्पयज्ञ केला आणि त्याच्यात उडून सर्प पडून मरत जात यज्ञात. मग आस्तिक मुनी गेले तिथं आणि तो यज्ञ करत होता ना जन्मेजय, यज्ञ करू नको असं म्हटलं आणि तो यज्ञ रोखला. जय श्री